नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत रखरखत्या उन्हाळ्यामध्ये थंडगार आईस्क्रीम अगदी घरच्या घरी कसे बनवायचे. संपूर्ण कुटुंबासाठी तुम्ही या पद्धतीने हा फॅमिली पॅक नक्कीच करू शकता. ना कोणती क्रीम वापरायची, ना कोणता मोल्ड वापरायचा, ना कोणता कलर इसेन्स, ना कोणतं फ्रूट वापरायचं, अगदी सोप्या पद्धतीने. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला अर्धा लिटर गोकुळ दूध घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दूध एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. हे दूध यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता इथे या दुधाला एक चांगली उकळी मारून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे पाहू शकता तुम्ही दुधाला एक चांगली उकळी आलेली आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि इथे आपण हे चमच्याने एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे मी एक वाटीला अगदी थोडी कमीशी साखर वापरलेली आहे. तुम्ही इथे एक वाटी भरून साखर घातली तरी सुद्धा चालेल. आता साखर घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पावडर यामध्ये घालायची आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार वेलची पावडर कमी जास्त करू शकता. आता वेलची पावडर घातल्यानंतर गॅसचा फ्लेम बारीक करून आपल्याला हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे मी मारी बिस्किटचे दोन पुडे घेतलेले आहेत. जो एक पुडा दहा रुपयाला असतो तो इथे आपण दोन पुडे वापरणार आहोत. आता इथे आपण हे सर्व बिस्किट्स एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत.
हे बिस्किट आता आपल्याला थोडेसे हाताने मोडून घ्यायचे आहेत. इथे आपण हे सर्व बिस्किट्स हाताने छान असे मोडून घेतलेले आहेत. आता आपण हे बिस्किट एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण यामध्ये सर्व बिस्किट्स घालून घेतलेले आहेत. आता मिक्सरला आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने बारीक अशी पावडर इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता यानंतर गॅसवरती इथे हे दूध गरम आहे. यामध्ये आपल्याला आपण जी बिस्किटची पावडर तयार केलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करत राहायचं आहे. आता इथे थोड्या वेळानंतर हे मिश्रण थोडेसे घट्ट होत जाईल. घट्ट झाल्यानंतर मिश्रण इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे मिश्रण इथे घट्ट असे तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड असे करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पाहू शकता हे मिश्रण आणखीन थोडेसे घट्ट असे तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे आपण मगाशी बिस्किटच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे, त्याच भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दुधावरची साय यामध्ये घालायची आहे. घट्ट अशी दुधावरची साय मी यामध्ये घातलेली आहे आणि एक अर्धी वाटी दूध आपण यामध्ये घातलेलं आहे. आता इथे आपण हे चमच्याने थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही हे बारीक केल्यानंतर या पद्धतीची दाटसर अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. इथे मी एका भांड्यामध्ये बटर पेपर ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचे लांबट आकाराचे भांडे नसेल तर तुम्ही एखाद्या गोल डब्यात हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवले तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण हे संपूर्ण मिश्रण यावरती घालून घेतलेलं आहे. हे भांडे आता आपल्याला हाताने थोडेसे या पद्धतीने डॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे ते एकसारखे छान असे पसरले जाईल आणि चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने वरून हे एकसारखे करून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेले काजू आणि बदाम यावरती घालून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक जाड असा प्लॅस्टिक पेपर यावरती ठेवून द्यायचा आहे आणि यावरती आपल्याला रबर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आईस्क्रीमवरती बर्फ साचणार नाही. आता इथे आपल्याला सात ते आठ तासांसाठी हे असेच झाकून ठेवायचं आहे आणि सात ते आठ तासानंतर पाहू शकता तुम्ही मस्त असे अगदी छान आईस्क्रीम इथे सेट झालेला आहे. शक्यतो तुम्ही आईस्क्रीम करताना हे संध्याकाळी करून ठेवू शकता आणि सकाळपर्यंत आईस्क्रीम अगदी छान मस्त असे सेट तयार होईल. आता इथे पाहू शकता तुम्ही मस्त असा फॅमिली पॅक इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा फॅमिली पॅक नक्की करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.